संपूर्ण महाराष्ट्रात विद्यार्थ्यांच्या हितासाठी अग्रेसर असणाऱ्या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेतर्फे सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलादपूर तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेचे विद्यामंदिर पोलादपूर आणि रायगड शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री वरदायिनी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कापडे येथील विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज सांबरे, सचिव केदार चव्हाण, मंदार पानवे, परेश कारंडे, गौरव खर्चे, भूषण बोरसे, निशांत रोठे, हर्षल मेहते, पोलादपूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, माऊली रिक्षा संघटनेचे सचिव संतोष मोरे, नथुराम जाधव, संजय जाधव, हरिश्चंद्र जाधव, उद्योजक देऊ मोरे, काळभैरव रेस्क्यू टीमचे अध्यक्ष दीपक उतेकर, अरुण मोहिते, अमित जाधव यांच्यासह विद्यामंदिर पोलादपूरचे मुख्याध्यापक रवींद्र साळुंखे, शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संस्थेचे सचिव केदार चव्हाण यांनी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिवर्षी साडेतीन लाख वह्यांचं वाटप करीत असल्याचं सांगितलं. जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेने दत्तक घेतलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील एक विद्यार्थी I A एसची परीक्षा उत्तीर्ण होऊन क्लास वन ऑफिसर झाल्याचं सांगितलं. विद्यार्थ्यांना आपली स्वप्न साकार करायची असल्यास दर्जेदार शिक्षण घेणं ही काळाची गरज असल्याचं सांगितलं. विद्यामंदिर पोलादपूरचे मुख्याध्यापक रवींद्र साळुंखे यांनी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था करीत असलेल्या कार्याचे कौतुक करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.